आज मराठा क्रांती मूक मोर्चा मुंबईमध्ये धडकलेला आहे. मुंबईच्या भायखळापासून या मोर्चाची सुरुवात होतीये आणि आझाद मैदानात सगळे मोर्चेकरी एकत्र येणार आहेत. त्यामुळे मुंबईचं आझाद मैदान देखील या मराठा क्रांती मूक मोर्चासाठी सज्ज झालंय. खरं तर आझाद मैदानामध्ये शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये मराठा आंदोलनकर्ते सहभागी झाले आहेत. याचा आढावा घेतलाय मनश्री पाठक यांनी.
मुंबई मराठा मोर्चातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा एल्गार आता ह्या आझाद मैदानावर येऊन पोहोचलेला आहे आणि आझाद मैदानावर या सगळ्या कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे त्याचं जिवंत उदाहरण इथे आपण बघतोय की अनेक कार्यकर्ते तो उत्साहात आहे आणि त्याच उत्साहाच्या भरात त्यांनी अक्षरशः शिवाजी महाराजांचं देखील रूप घेऊन अनेक कार्यकर्ते इथे उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणाहून हे सगळे कार्यकर्ते आलेले आहेत. राजे, तुम्ही प्रत्यक्ष म्हणजे राजे बनूनच आलात, शिवाजी महाराज बनून आलात. शिवाजी महाराजांच्या स्वप्नातला जो महाराष्ट्र आहे तो पुन्हा एकदा घडावा अशी आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे. मात्र आता ह्या मोर्चात तुमचा उत्साह कसा आहे, इथे ज्या मागण्या निर्णायक मोर्चात तुम्ही मांडणार आहात त्याविषयी काय सांगाल?
जल्लोष राहील आमचा आणि शिवाजी महाराजांचं मला कर्तव्य भेटलंय का आपण हे करायचं ते मी पूर्णपणे करेल. आणि जे माझे मावळ्यांनी मला साथ दिलेली, असेच शिवाजी महाराजांच्या काळात मावळ्यांनी साथ दिली, त्याच्यामुळे इतिहास घडला आणि आज परत आम्ही घडवणार अशीच नम्र विनंती करतो. सरकारला पण एकच ध्येय आमचं, आमच्या मागण्या काय एवढा अपरंपार नाही, जे आहे ते पूर्ण करावं हीच नम्र विनंती करतो.
नक्कीच ह्या मावळ्यांकडे देखील आपण जाणार आहोत. मावळे म्हणून तुम्ही काय सांगाल? जसं राजांनी सांगितलेलं आहे की या निर्णायक मोर्चात मागण्या मान्य व्हाव्यात अशी आपली अपेक्षा आहे. इथलं जर सगळं स्वरूप बघितलं तर अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हा मोर्चा सध्या सुरू आहे. काय सांगाल याविषयी?
राजांच्या काळात ज्यावेळेस राजे होते त्यावेळेस मराठा समाज हा धनधान्य आणि सफल होता पूर्ण आणि बळीराजा कधी आत्महत्या करत नव्हता. आजची जी कंडिशन आली मराठा समाजावर, ही आलेल्या सरकारच्या धोरणांमुळे मराठा समाजाला आरक्षणाची आजपर्यंत गरज नव्हती, आज का गरज पडली? कारण ते पिढ्यानपिढ्या त्याची समाजात चालत आलेली जी परंपरा आहे यामुळे आज मराठा समाज एकदमच ग्रस्त झालेला आहे. त्याच्याकडे पैसा, आर्थिक आणबाण तयार झालेली. त्याचबरोबर बळीराजाचा जो प्रॉब्लेम आहे, बळीराजा आत्महत्या का करतोय? त्याला शेतीचा हमीभाव भेटत नाहीये. ते हमीभाव न भेटणं, स्वामीनाथन आयोग न असणं, शेतमालावर जास्त खर्च होणं, यामुळं बळीराजा आज आत्महत्या करतोय. आणि हे शिवाजी महाराजांच्या काळात कधीच नव्हतं. म्हणून राजे पुन्हा जन्माला या आणि ह्या जे भ्रष्ट सरकार आहे याला एकदा आणून पाडा, कारण सरकारला एवढं सांगून पण सरकार काही सावध होत नाहीये आणि आमचा काही विचार करत नाहीये.
नक्की, त्याच्यामुळे राजांच्या स्वप्नातला महाराष्ट्र पुन्हा एकदा घडावा, बळीराजाला चांगले दिवस यावे आणि त्यासोबतच महाराष्ट्रातली प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी ही सुरक्षित राहावी याच अपेक्षा, याच मागण्या घेऊन मराठा मोर्चातले हे सगळे कार्यकर्ते इथे उपस्थित झालेले आहेत आणि त्या पद्धतीने हा जो मोर्चा आहे तो अत्यंत उत्साहात सुरू आहे. कॅमेरामन उत्तम सामंत, पाठक, ABP माझा, मुंबई.